नमस्कार, गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज जो पाऊस पडला 4-5 वाजता, खूप गारवा वाटला ना. उल्हासनगर अंबरनाथमध्ये पाऊस पडला आणि आता मी हा जो व्हिडिओ काढतोय सर्टिफाय ग्राउंडचा. बघा, पूर्ण पाण्याचा जा शिडका असतो किंवा त्याला म्हणतात फवारा किंवा अंगण आपण शिंपडतो. हा आता एवढं मोठ्या ग्राउंडला पाणी किती लागणार, पण देवाची लीला, निसर्गाचं सगळं करामत आहे. मस्त गारवा, पूर्ण पूर्ण ग्राउंडला पाणी. ग्राउंडच काय, पूर्ण जिथं समजा आपलं शहर आहे दोन्ही, अंबरनाथ उल्हासनगर, पूर्ण गारवा वाटतोय. पण रात्री उकडेल हा. हा पूर्ण पूर्ण जमीन थंड नाही झाली, पण मस्त वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? पाऊस पाहिजे का? पाहिजे. उन्हानं किती हो, किती उकाडा वाटतोय सर्व लोकांना. पाऊस पाहिजेच, पाहिजे म्हणजे पाहिजे. <laughs> पक्षी प्राणी सगळे सगळे बाबा त्रासामध्ये येत आता, कारण झाडे झुडपे कमी झाल्यामुळे सगळ्यांना त्रास आहे, सर्व जीवांना त्रास आहे. बघा, हा मस्त पोरगा खेळतोय ना, जबरदस्त. हे ग्राउंडच मस्त आहे, अनेक पोरं येतात तिथं खेळायला, बरं वाटतंय, आनंद या आनंद आहे. आणि हा पाण्याचा फवारा या ग्राउंडवर मारला गेला, अजून मस्त मजा वाटते त्यांना खेळायला. ओके, चला बाय, गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ.